श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियबुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम. सर्वांना रामकृष्ण. तर मागील भागात आपण पाहिलं रामचरितमानसमध्ये की सती मातेनं ज्यावेळेस सीता मातेचं रूप घेतलं त्यावेळेस महादेवाला ते आवडलं नाही आणि महादेव चुपचाप बसून होते. त्यानंतर महादेवांनी 87,000 वर्षाची समाधी लागली आणि ज्यावेळेस ते समाधीमधून बाहेर आले त्यावेळेस श्री शंकर तिला सुंदर अशा श्रीहरीच्या रथाच कथा सांगू लागले. त्याचवेळी दक्ष प्रजापती हा ब्रह्मदेवाने सर्व प्रकारे योग्य समजून त्याला प्रजापतीचा नायक म्हणून निवडले होते. दक्षाला जेव्हा अधिकार मोठा प्राप्त झाला, कारण एखाद्या माणसाला जेव्हा मोठा अधिकार मिळतो त्यावेळेस त्याला घमेंड येते, अहंकार येतो. बडे अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा. अहंकार उत्पन्न झाला. दक्षाने सर्व मुनींना बोलावले आणि एक मोठा यज्ञ सुरू केला. आविर्भागाचा ज्यांना अधिकार होता त्या सर्व देवांना दक्षाने आमंत्रित केले. दक्षाचे निमंत्रण मिळाल्यावर यक्ष, राक्षस, देव, गंधर्व, सर्प हे सर्वजण सिद्ध, किन्नर जेवढे जेवढे आहेत ते सगळे आपापल्या स्त्रियांसही दक्ष यज्ञाकडे निघाले. अनेक प्रकारचे सुंदर विमाने आकाशमार्गाने जात असल्याचे सतीनं पाहिलं. अप्सरा मधुर गात होत्या, देव सुंदर गीत गात होते. ते ऐकून मुनींचं ध्यान सुद्धा विचलित होतं. अशा प्रकारे सुंदर असा देखावा तिथे होता आणि तो देखावा सती मातेनं पाहिला. विमानातून देव का जात आहेत, कुठे जात आहेत असे म्हणून सतीने विचारले. तेव्हा श्री शिवांनी सर्व हकीकत सांगितली की तुमचे वडील एक यज्ञ करीत आहात. हे ऐकून सतीला आनंद झाला, प्रसन्न झाली आणि विचार करू लागले की जर शंकरांनी मला आज्ञा दिली, माझ्या स्वामींनी मला आज्ञा दिली तर मी या निमित्ताने का होईना थोडे दिवस माहेरी जाईन आणि तिथे राहीन. कारण पतीचा त्याग केल्याचे मोठे शल्य तिच्या मनात होते, पतीने त्याग केल्याचे. तेव्हा महादेव तिला काही बोलत नव्हते जास्त.
परंतु आपल्याकडूनच जर अपराध झाला म्हणून ती काही बोलत नव्हती. शेवटी ती भय, संकोच आणि प्रेमाने भरल्या अशा मनोहर वाणीने म्हणाली की हे प्रभू, माझ्या पित्याच्या घरी एक यज्ञ फार मोठा यज्ञ उत्सव चालू आहे. तो पाहण्याची मला उत्सुकता लागलेली आहे. हे कृपानिधान, जर तुमची जर आज्ञा असेल तर तो मी पाहण्यास जाऊ का? त्यावर महादेव म्हणतात, तू म्हणतेस ते ठीक आहे, मलाही ते पटले आहे, पण त्यांनी आपल्याला निमंत्रण पाठवलेले नाही आणि हे योग्य नाही, कारण विना निमंत्रणाचं कुठेही जाऊ नये. परंतु आमच्याशी वैर असल्यामुळे ते तुलाही विसरले. चला, एक वेळ समजू शकतो की माझ्याशी वैर आहे त्यांचं, पण तुलाही ते विसरले, तुलाही त्यांनी काही आमंत्रण निमंत्रण पाठवलेलं नाही. एकदा ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये बसले होते सर्वजण. एकदा ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये ते आमच्यावर नाराज झाले, त्यामुळे अजूनही ते आमचा रागराग करतात, ते आमचा अपमान करतात. हे भवानी, निमंत्रण नसताना तू गेलीस तर त्यात शील, प्रेम, मर्यादा, मान मर्यादा असणार नाही. मान्य आहे की मित्र, स्वामी, पिता, गुरु यांच्या घरी न बोलवताही जावं, पण यात काही संशय, यात काही शंका नाही. पण तरीही जिथे कोणी जर वैर करत असेल, जिथे कोणी जर निंदा अपमान करत असेल तर तिथे जाण्यानं कल्याण होणार नाही. शिवानी अनेक प्रकारचं सतीला समजावून सांगितले, पण सती माता काय ऐकायला तयार नाही, कारण स्त्री हट्ट असतो, तो ऐकत नसतो. काही अटळ गोष्टी असतात, ती होणारच असतात. तेव्हा शिव म्हणाले, जर तू न बोलविता गेलीस तर आमच्या मते ती चांगली गोष्ट नाही. अशा प्रकारे भरपूर समजून सांगितले, पण सती माता काय ऐकायला तयार नाही. तेव्हा भवानी जेव्हा आपल्या वडिलां ऐकायला तयार नाही, सारखं मधी बाहेर मधी बाहेर मधी बाहेर ते करू लागले. महादेवाने तिची तळमळ पाहिली आणि इतक्यात सती माता म्हणाली, आता तुम्ही आज्ञा देऊ न देऊ, तुम्ही हो किंवा नाही म्हणा, पण मी जाणारच. अशा प्रकारे ती ताड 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 जाऊ लागली. आणि इकडे महादेवाने आपल्या गणांना सांगितलं, तुम्ही बी तिच्या मागे जावा आणि तिचे रक्षण करा.
इकडे सती माता जेव्हा वडिलांच्या घरी गेली तेव्हा दक्षाच्या भीतीमुळे तिला कुणीही बोलले नाही किंवा तिचा कुणीही स्वागत केले नाही. फक्त आई तेवढी आदराने तिला भेटली, बहिणी भेटल्या, पण सतीला पाहून त्यांनी पण नाके मुरडली. स्वतः दक्षाने विचारपूस केली नाही. सतीला खूप वाईट वाटला. सतीला खूप वाईट वाटलं. इकडे दक्षाने जेव्हा सतीला पाहिलं तेव्हा दक्षाच्या अंगाची लाही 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 झाली. जेव्हा सतीने जाऊन यज्ञ पाहिला तेव्हा तिथे कुठेही तिला महादेवाचा भाग दिसला नाही. शंकराने जे सांगितले होते ते सतीला आता आठवू लागले आणि आपल्या पतीच्या अपमानामुळे सतीचे मन दुःखी झाले. कारण एक वेळ स्त्री आपला अपमान सहन करेल पण आपल्या नवऱ्याचा अपमान सहन करणार नाही. पूर्वी त्यागामुळे तिचे मन इतके कष्टी झाले नव्हते, परंतु त्यावेळी मात्र पतीच्या अपमानामुळे तिचे मन एवढे कष्टी झाले, तिला भयंकर राग येऊ लागला. जरी जगामध्ये अनेक प्रकारचे दुःखे, घोर दुःखी असले तरी स्वजनाकडून होणारा अपमान हा फार भयंकर असतो. हे सर्व पाहून सतीच्या अंगाचा तीळ पापड झाला. तिच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. आईने तिला पुष्कळ समजावलं, परंतु ती काय ऐकली नाही. सतीला शिवाचा अपमान सहन झाला नाही. तिला दुसरा विचार सुचेना. तेव्हा भर सभेत आवेशून फटकारून ती रागारागाने बोलू लागली. सुनहु सभासद सकल मुनिंदा, कही सुनी जिन शंकर निंदा. सो फलु तुरत लहब सब काहू, भली भांति पछिताब पीताहू. सभासदांनी आणि सर्व मुनीश्वरांनी ऐका, ज्या लोकांनी शिवाची निंदा केली आहे ते किंवा ऐकली आहे ते त्यांना सर्वांना त्यांचे फळ ताबडतोब मिळणार आहे. आणि जो माझे वडील दक्ष आहेत त्यांनाही चांगला पश्चाताप करावा लागणार आहे. पश्चाताप पिताहू. जेथे संताची, शिवाची किंवा भगवान विष्णूची निंदा कानी पडते तेथे असा नियम आहे की शक्य असेल तर निंदा करण्याची जीभ छाटावी, जर शक्य नसेल तर तिथून निघून जावं, काढता पाय घ्यावं. संत शंभू श्रीपती अपबाधा, सुनीही जहात असी मर्यादा. त्रिपुरासुराला मारणारे भगवान महेश्वर हे संपूर्ण जगाचे आत्मा आहेत, ते जगतपिता आहे आणि सर्वांचे कल्याण करणारे आहेत. माझा मूर्ख पिता त्याची निंदा करीत आहे. माझा देह हा दक्षापासून निर्माण झालेला आहे, म्हणून या देहाला मी त्याग करणार.
या देहाचं मी, या माझ्या शरीराचं मी विसर्जित करून टाकते. अशा प्रकारे सती रागारागात बोलू लागली. असे म्हणता सतीने उत्तरेकडे तोंड केले आपले आणि आपल्या योगमायेनं, आपल्या योगाग्नीने आपले शरीर भस्म करून टाकले. संपूर्ण यज्ञशाळेत हाहाकार मागला. सतीचा देहत्याग ऐकून शिवाचे गण यज्ञाची विध्वंस करू लागले. तेव्हा भृगु ऋषींनी यज्ञाचे रक्षण केले. ही वार्ता जेव्हा महादेवांना कळाली तेव्हा त्यांनी रागारागाने तेव्हा महादेवाने रागारागाने आपली जटा जमिनीवर आपटली आणि त्यातून वीरभद्र प्रकटले आणि वीरभद्राला आज्ञा केली की तू जा आणि दक्षाचं शिर आणि यज्ञाचा विध्वंस, त्याचा नाश करून ये. इकडे वीरभद्र सुद्धा रागारागाने आला आणि त्याने सर्व यज्ञाचा विध्वंस केला आणि सर्व देवांना यथोचित प्रायश्चित्त दिले. शिवद्रोहाची जी गती होती ती दक्षाच्या वाट्याला आली आणि हा इतिहास सर्व जगाला ठाऊकच आहे. आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण कथा ऐकली श्रीमद भागवत पुराणमध्ये. रामचरितमानसमध्ये ही कथा थोडीशी संक्षिप्त पद्धतीने दिलेली आहे, म्हणून तुम्हाला थोडक्यात सांगितलं. इकडे माझ्या उजव्या हाताला बेल आयकॉन माझ्या उजव्या हाताला एक इन्फॉर्मेशन कीज आहे, तिथे तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे मी हा इतिहास तुम्हाला थोडक्यात सांगितला. सतीने मरतेवेळी भगवान श्रीहरीनं वर मागितला की जन्मोजन्मी मला शिवांच्या चरणीच जागा मिळावी, शिवांच्या चरणीच प्रेम राहावं. त्यानंतर सती माता हिमालयाच्या घरी पार्वतीच्या रूपाने जन्माला आली. जब ते उमा सेल ग्रह जाई, सकल सिद्धी संपत्ती तह छाया. काय वर्णन करावं, जिथे साक्षात आदिशक्ती प्रकटली त्या स्थळाची, त्या जागेची काय महती वर्णावी सांगा. सती जेव्हा हिमालयाच्या घरी उमेच्या रूपाने जन्माला आले तेव्हा तो प्रदेश सर्व सिद्धीने, सर्व संपत्तीने भरून गेला. मुनींनी जिकडे तिकडे आपले सुंदर आश्रम त्याच्या ठिकाणी बनवले आणि हिमालयाने त्यांना योग्य अशी स्थाने दिली. त्या सुंदर पर्वतात अनेक प्रकारचे नवीन नवीन वृक्ष होते आणि पशु पक्षी भ्रमर सुखाने राहू लागले. पार्वती माता घरी आल्यामुळे हिमालय असा शोभिवंत झाला की रामभक्ती लाभता जसा भक्त सुशोभित होतो तसा पर्वतराज सुद्धा सुशोभित झाला.
जागोजागी मंगलवाद्य वाजू लागले, मंगल उत्सव सुरू झाले. ब्रह्मादिक देवही गुरु ब्रह्मादिक देवी स्तुती गीत गाऊ लागले. जेव्हा ही गोष्ट नारदांना समजली तेव्हा नारद मुनी कौतुकाने हिमालयाच्या घरी गेले. पर्वतराजांनी बी त्यांचा आदर सत्कार केला आणि त्यांची पाद प्रक्षालन पूजा करून त्यांना बसण्याला उत्तम आसन दिले. नंतर आपल्या पत्नीसह त्यांना मुनींच्या चरणी मस्तक ठेवले आणि त्यांच्या चरणोदकाचं घरभर शिंपडले. अशी पहिली पूजा असायची. एखादे संत जर घरी आले तर त्यांच्या चरण तीर्थानं संपूर्ण घरभर शिंपडत होते. आपल्या भाग्याची ती वाखानखी केली आणि मुलीला बोलावून मुनींच्या चरणी घातले. त्यावर पर्वतराज नारद मुनींना म्हणाले की हे प्रभू, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात, तुम्ही सर्वज्ञ आहात, आपण सर्वत्र संचार करणार आहात, म्हणून तुम्ही आता या मुलीचे, माझ्या मुलीचे गुण आणि दोष सांगा. त्यावर नारद मुनी हसून म्हणाले की तुमची कन्या सर्व गुणांची खाण आहे. स्वभावाने ती सुंदर, सुशील आणि समजूतदार आहे. हिला उमा, अंबिका आणि भवानी अशीही नावे आहेत. ही कन्या सर्व सुलक्षणांनी संपन्न आहे. ही आपल्या पतीला सदा प्रिय असेल आणि हिचे सौभाग्य सदैव सदा अढळ राहील आणि हिच्यामुळे हिच्या मातापित्यांची सुद्धा कीर्ती वाढेल. अशा प्रकारे नारद मुनी तिचे गुणदोष सांगू लागले. हे पर्वतराज, ही तुमची कन्या खूप सुलक्षणी आहे, पण हिचे दोन चार अवगुण सुद्धा नारद मुनीने सांगितले की ऐका, हे पर्वतराज, ही तुमची कन्या खूप सुलक्षणी आहे आणि हिचा विवाह महादेवांशी होईल. अशा प्रकारे पार्वती मातेचं जे भविष्य असतं, खरं तर ते आदिशक्ती आहे, पण नारद मुनीने काही थोडक्यात तिचं गुण सांगितले. त्यावेळेस सर्वांना आनंद झाला. मुनीश्वर नारद म्हणाले की हे पर्वतराज, जे आपल्या मस्तकावर ललाटा ब्रह्मदेवाने ललाटावर लिहिलेले आहे तेच होणार, ह्याविषयी कुणी ते पुसून टाकू शकत नाही. तरी मी तुला एक उपाय सांगतो, ऐक. देवाची साथ मिळाली तर यश मिळते, तुझ्यासमोर मी जसे वर्णन केले तसाच वर उमेला नक्की मिळेल. आता नारद मुनींनी काय वर्णन केलं तिच्या नवऱ्याचं, तर ऐका की तो योगी असेल, जटाधारी असेल, नग्न असेल, अमंगल वेशधारी असेल, गळ्यामध्ये सर्प असेल, असे ठीक असे भरपूर पार्वतीच्या नवऱ्याचे वर्णन नारद मुनींनी पर्वतराजांना सांगितले आणि पर्वतराज काळजीत पडला. पण इकडे नारद मुनी समजावत आहेत की जे ब्रह्मदेवानं ललाटावर लिहिले तेच होणार, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस. तरी मी तुला एक उपाय सांगतो, ऐक. देवाची साथ मिळाली तर यश येईल. तुझ्यासमोर जसे वर्णन केले तसाच वेळ मिळणार. मी जे वराचे दोष सांगितले ते माझ्या अंदाजाप्रमाणे श्री शिवामध्ये आहेत. जर शिवांसोबत हिचे लग्न झाले तर सर्व काही मंगळ होऊन जाईल, कारण शिव हे स्वभावतच समर्थ आहेत, कारण ते भगवान आहेत. म्हणून या विवाहामध्ये सर्व प्रकारे कल्याण आहे. तू महादेवाची आराधना करणे हे मोठे कठीण आहे, तरीही तपाचे क्लेश सहन केल्यावर ते लगेच संतुष्ट होतात. जर अशा प्रकारे नारद मुनींनी पर्वतराजाला सर्व विस्तारपूर्वक सांगितल्यावर नारद मुनी ब्रह्मलोकी निघून गेले. आता पुढे जे झाले ते ऐका. एकांत मिळाल्यावर मैनाने पतीला म्हणले, अहो नाथ, मुनींच्या वचनाचा अर्थ मला काय कळलं नाही. मुनी काय म्हणाले मला काही समजले नाही. जर आपली मुलीसाठी अनुकूल घर, वर किंवा कुळ उत्तम असेल तर विवाह करा, नाही तर मुली कुमारी राहिली तरी चालेल, पण चांगलं ज्या कुळ, वर आणि घर हे सर्व काही चांगले मिळालं पाहिजे. जर पार्वतीला योग्य वर मिळाला नाही तर सर्व लोक म्हणतील की पर्वत स्वभावातच जड असतात, मूर्ख असतात. अशा प्रकारे मैनेनी आपल्या पतीच्या चरणी लोटांगण घातली. तेव्हा पर्वतराज प्रेमाने मैनावतीला म्हणाले की तू काळजी करू नकोस. जसं चंद्रामधून एखाद्या वेळी अग्नी प्रकट होईल, पण नारदांचे वचन खोटे ठरणार नाही, त्यामुळे तू काही त्याची चिंता करू नको. तू सर्व काही सोडून दे चिंता आणि फक्त भगवंताचे स्मरण कर. ज्यांनी पार्वतीला निर्मिले आहे तेच त्याचे कल्याण करतील. अशा प्रकारे हिमालयानं मैनावतीची समजूत काढली. पतीचे बोलणे ऐकून मैनावती प्रसन्न झाली आणि लगेच उठून पार्वतीजवळ गेली. पार्वतीला पाहून तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ती आपल्या मांडीवर तिला प्रेमाने बसवली.
त्यावर आईची चिंता पाहून, आईची काळजी पाहून पार्वती आईला म्हणाली, हे आई, मी तुला एक सांगते ऐक. मी एक स्वप्न पाहिलं की मला एक सुंदर गोरवर्ण श्रेष्ठ ब्राह्मणाने असा उपदेश दिलाय म्हणून. कोणता उपदेश? की हे पार्वती, नारदांनी जे सांगितले ते खरे मानून तू तप कर. शिवाय ही गोष्ट तुझ्या माते पित्याला आवडली. तप हे सुख देणारे आहे आणि सुखदोषाचा नाश करणारे आहे. तपाच्या बळानेच ब्रह्मदेव सृष्टीची रचना करतात. तपाच्या बळानेच सर्व विष्णू जगाचे पालन करतात. तपाच्या बळानेच महादेव संहार करतात त्या सृष्टीचे. त्यामुळं तू तप कर. हे भवानी, संपूर्ण सृष्टी या तपाच्या आधारावर चालून आहे. माता पित्याची पुष्कळ प्रकारे समजावून मोठ्या आनंदाने पार्वती तप करण्यास निघाली. प्रिय कुटुंबीय, पिता आणि माता सर्व व्याकुळ झाले. कोणाच्याही तोंडून शब्द फुटे नाही. त्यावेळी वेदशिरा मुनींनी येऊन सर्वांना समजावलं, पार्वतीचा महिमा सांगितला, तपाचा महिमा सांगितला. तेव्हा त्यांना समाधान वाटलं. इकडे पार्वती माता वनाकडे तपश्चर्याला गेली. आता तिने तप कसे केले, काय साध्य केलं, हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. हा भाग कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ज्यामुळे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणी आपण थांबूया. सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण.